आणि एकीकडे राष्ट्रवादीच्या बाबतीत या मोठ्या घडामोडी घडत असताना इथे राज्यामध्ये मनसेचे तीन नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात एक गुप्त बैठक पार पडल्याची माहिती आहे. संदीप देशपांडे, बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे. या भेटीमागचं नेमकं कारण काय? भाजप आणि मनसेच्या युतीचा प्रस्ताव हे या भेटीपाठीमागचं गुपित आहे का, याची चर्चा आता रंगते आहे. वैभव परब आपल्याला माहिती देतात. वैभव, काय कळतं या भेटीबाबत? कधी भेट झाली आहे, कुठे भेट झाली आहे आणि कारण नेमकं काय आहे?
ज्ञानदा, गेली अनेक महिने आपण जर पाहतोय महायुतीची सत्ता आल्यानंतर त्या महायुतीमध्ये राज ठाकरे हे वारंवार अनेक वेळा गाठीभेटी घेताना पाहायला मिळाले. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे अनेक वेळेला आपल्याला एकाच मंचावर देखील पाहायला मिळाले आणि त्याच वेळेला ही चर्चा सुरू झाली होती की आता या महायुतीचा एक भाग म्हणून राज ठाकरे देखील या महायुतीत सहभागी होणार का. त्याआधी जर पाहायला गेलो तर भाजप आणि मनसेच्या या मराठीच्या मुद्द्यावर, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर युती होण्याची शक्यता निर्माण झाली होती, कारण का राज ठाकरे देखील अयोध्या दौऱ्याच्या निमित्तानं हिंदुत्वाचा मुद्दा पुढे घेऊन आले होते. दुसरीकडे भाजप आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये फारकत झाल्यानंतर पुन्हा एकदा भाजपला एक ठाकरे नावाचा ब्रँड पाहिजे होता अशी देखील चर्चा एक राजकीय वर्तुळात होती आणि त्याच अनुषंगानं जर काल पाहिलं तर एक गुप्त महत्त्वाची बैठक आहे ती भाजप आणि मनसेच्या नेत्यांमध्ये झाल्याची माहिती, प्राथमिक माहिती आहे ती समोर येत आहे. आता या बैठकीमध्ये संदीप देशपांडे, बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई जे राज ठाकरेंचे मुख्य शिलेदार आहेत, या तिघांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्यामुळे ही चर्चा आता सुरू झालेली आहे. आता हा प्रस्ताव आहे, ही टाळी म्हणायची का नेमकं काय म्हणायचं, कारण का लोकसभा निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ही भेट फार महत्त्वाची आहे, कारण का भाजपला मिशन फॉर्टी फाय गाठायचं आहे. दुसरीकडे भाजपकडून मिशनसाठी पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे आणि अशा अनुषंगानं जर लक्षात घेतलं तर मनसे देखील आपल्या लोकसभेचे उमेदवार आहेत ते रिंगणात उतरवण्याच्या तयारीत आहेत. जर मनसेने उमेदवार रिंगणात उतरवले, महायुती आहे, दुसरीकडे महाविकास आघाडी आहे, अशामध्ये मतांचं अंतर आहे ते मोठ्या प्रमाणात वाढू शकतं आणि राज ठाकरेंना जर सोबत घेतलं भाजपनं तर आगामी काळामध्ये महा महायुतीचं किंवा भाजपचं मिशन फॉर्टी फाय आहे ते यशस्वी होण्यामध्ये खूप मोठा फरक पडू शकतो. त्यामुळे जर
बरोबर आहे, आगामी लोकसभांच्या पार्श्वभूमीवरती ही भेट झालेली आहे आणि निवडणुकीच्या वेळेला भेटीचं टायमिंग खूप महत्त्वाचं असतं, म्हणूनच मनसेचे नेते आणि आणि देवेंद्र फडणवीस यांची ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ही गुप्त बैठक असल्याचं कळतंय. या बैठकीमध्ये नेमकं कोण कोण होतं तर मनसेचे तीन प्रमुख नेते होते, संदीप देशपांडे, बाळा नांदगावकर आणि नितीन सरदेसाई. यापूर्वी सुद्धा देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरेंना आपण एकाच मंचावरती अनेकदा पाहिलेलं आहे. राज ठाकरे यांच्या घरी सातत्यानं महायुतीतल्या नेत्यांचं येणं जाणं असतं आणि आता ही भेट झाल्यामुळे चर्चाही रंगू लागली आहे की हा भाजपच्या आणि मनसेच्या युतीच्या प्रस्तावाचा पहिला टप्पा आहे का? तर मनसेचे तीन नेते देवेंद्र फडणवीसांना भेटलेत. राज्यामध्ये खूप वेगानं राजकीय घडामोडी घडतात. एकीकडे राष्ट्रवादीच्या बाबतीत कालच निकाल आलेला असताना मनसेच्या आणि भाजपच्या भेटीची बातमीही समोर येते. संदीप देशपांडे मनसेचे नेते आपल्यासोबत आहेत. संदीपजी नमस्कार. गुप्त एक बैठक झाल्याचं कळतंय भाजप आणि मनसेच्या तीन नेत्यांमध्ये, त्यातलं एक प्रमुख नाव नेत्यांमधलं आपलं सुद्धा आहे. ही बैठक झालेली आहे का? कोणत्या कारणासाठी बैठक पार पडली?
नाही, बैठक वगैरे असं काही नव्हतं, पण आम्ही म्हणजे सन्माननीय बाळा नांदगावकर साहेब, नितीन सरदेसाई आणि मी आम्ही भेट घेतलेली आहे.
हम्म
पण ती एक सदिच्छा भेट होती. त्याच्यामध्ये सदिच्छा भेट घेण्यासाठी फक्त आम्ही गेलेलो.
सदिच्छा भेट होती असं आपण म्हणताय, पण जेव्हा निवडणुका जवळ असतात, राज्यात खूप मोठ्या प्रमाणात राजकीय घडामोडी घडत असतात, तेव्हा कोण कुणाला भेटतंय, त्याचं टायमिंग काय आहे हे सुद्धा खूप महत्त्वाचं ठरतं. त्या दृष्टीने या भेटीची खूप चर्चा होते सध्या. काय काय तुमची चर्चा झाली बैठकीमध्ये?
नाही, मला असं वाटतं काय चर्चा झाली असं काही विशेष अशी काही चर्चा नव्हती.
हम्म
बऱ्याच दिवसापासून भेटायचं होतं, त्या दृष्टीने आम्ही तिघं जण गेलो होतो आणि त्यांना भेटलो आणि ती फक्त एक सदिच्छा भेट होती, बाकी काही नव्हतं.
अच्छा, भाजप आणि मनसेमध्ये अशा सदिच्छा भेटी पुन्हा आगामी काळात सुद्धा होणार आहेत का, पाहायला मिळणार आहेत का?
नाही, तसं प्रसंग आला तर निश्चितपणे भेटू, त्याच्यामध्ये काही नाही. भेटण्यामध्ये काय, आपण कोणाला एखाद्या व्यक्तीला भेटलो तर याचा अर्थ काही प्रत्येक वेळेला काढला पाहिजे असं काही नाही.
हम्म
सदिच्छा भेट असू शकतात. महाराष्ट्राच्या राजकारणाचा इतिहास आहे की आपण एकमेकांना भेटतो. त्याप्रमाणे आता सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब पण येऊन राजसाहेबांना भेटतात, साहेब त्यांना भेटतात, आम्हीही भेटलो त्यांना. ती एक सदिच्छा भेट होती.
अच्छा, माझा सहकारी वैभव सुद्धा आपल्या सोबत आहे आणि वैभवला तुम्हाला काही प्रश्न विचारायचा आहे. वैभव.
संदीपजी संदीपजी मनसे टायमिंग साधण्यामध्ये अतिशय राजकीय वर्तुळामध्ये हुशार मानलं जातं. मनसेने हे टायमिंग साधलंय का? आणि दुसरा प्रश्न असा आहे की गेल्या अनेक दिवसांपासून महायुतीमध्ये एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे दोघंही राज ठाकरेंसोबत अनेक वेळा मंचावर आलेले आहेत. त्यामुळे हे तिघं एकत्र आल्यामुळे त्यावेळेपासूनच ही चर्चा आहे की राज ठाकरे भाजपसोबत जाणार आहेत का? हे टायमिंग तुम्ही साधलेलं आहे का?
शेवट असा आहे की भारतीय जनता पक्ष असेल किंवा शिंदे साहेबांची शिवसेना असेल आणि किंवा आमचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष असेल, शेवट आमची सगळ्यांची आयडिओलॉजी सेम आहे, विचार सेम आहेत, त्यामुळे एकमेकांच्या विचारांचं देवाणघेवाण होतं. त्या निमित्ताने घेतलेली ती सदिच्छा भेट होती, त्याच्यापेक्षा जास्ती काही नाही.
संदीपजी, आभार आपले आपल्या प्रतिक्रियेबद्दल. तर ही भेट राजकीय नव्हती, तर ही भेट सदिच्छा भेट होती देवेंद्र फडणवीसांसोबत झालेली, अशी स्पष्ट भूमिका मनसेचे नेते संदीप देशपांडेंनी मांडली आहे. या सगळ्या संदर्भात माहिती दिली आपले प्रतिनिधी वैभव परब यांनी. वैभव, तुमचे धन्यवाद.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.